रिझल्ट मिळतील. कुठलंही साईड इफेक्ट नाही, कुठलंही ऑपरेशन नाही. सगळे जे काय फक्त आहे औषधाचे पैसे द्यायचे आहेत. औषधाचे जेवढे काय तुम्ही घेताल, आठ दिवस घेताल, पंधरा दिवस घेताल, महिन्याचा कोर्स घेताल, जेवढे काय औषधे घेताल, फक्त दोन टाइम काय लावायचे औषध राहतील, काय खायचे राहतील, याच्या वेगळं काय नाकात ड्रॉप, नाकातले ड्रॉप राहतील, एवढंच फक्त आहे. तर या थेरपीचा अवलंब करा, कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, दुष्परिणाम नाही आहे. आणि या त्रेसष्ट वर्षाच्या आर पी कॉलेजच्या मॅडम धाराशिव या ठिकाणी ड्युटीला होत्या. त्यांनी सहज मान-, स्वामी समर्थ मंदिर वरोडा रोड श्रीखंड्यांचं या ठिकाणी पाया पडायला आले होते. बोर्ड वाचून या ठिकाणी मला दाखवण्यासाठी आले आणि मी त्यांना सांग-, सांगितलं. त्यांनी ॲक्च्युअल दवाखान्यात दाखवण्यासाठी पण होते आलेले, त्यांनी आले होते पत्रिका, ज्योतिषशास्त्राची पत्रिका बघण्यासाठी, त्यांच्या मुलींची पत्रिका बघण्यासाठी आले होते.
हं.
पत्रिका त्यांची बघितली आणि त्यांना च-, सहज चर्चा झाल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्हाला असा असा विषय आहे. मग त्यांना ती मी औषधं दिली आणि त्यांनी दुसऱ्या म्हणजे दोन दिवसात त्यांना फरक पडला. आज सहावा दिवस आहे त्यांना हे करून, तर सहा दिवसात त्यांना झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. जे काय त्यांचं ट्रेस असेल, काय घ-, घरातल्या समस्या असतील, त्या ह्याच्यामुळे झोपेचा प्रॉब्लेम झालेला होता. आणि झोप शांत नसेल तर माणसाला भरपूर काही गोष्टी म-, म्हणजे सगळं इंजिन बिघडतं आणि सगळ्या आरोग्याच्या समस्या उद्भवतात. तर झोपेचा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. चिंता त्यांचं जो जे काय स्वप्न वगैरे पडण्याचा विषय होता तेही सॉल्व्ह झालेला आहे. तर हे या ठिकाणी सगळ्या आजारावर उपचार केला जाईल. धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणचा नंबर पत्ता आहे श्री स्वामी समर्थ मंदिर, वरोडा रोड, धाराशिव, बाय अमृत संजीवनी हेल्थकेअर चिकित्सालय, वरोडा रोड, धाराशिव या ठिकाणी माननीय महाडिक मॅडम यांचं स्वागत आहे.
हं.
महाडिक मॅडम, तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव श्यामा चंद्रकांत महाडिक आहे आणि माझं वय आता त्रेसष्ट वर्ष पूर्ण झालेलं आहे मला.
हां, तुमचं वय किती आहे? त्रेसष्ट वर्ष पूर्ण आहे.
हो, मी आता रिटायर्ड प्राध्यापिका आहे.
कुठं होता ड्युटीला तुम्ही?
मी रामकृष्ण परमहंस महाविद्यालय येथे एच ओ डी आणि प्रोफेसर म्हणून माझी सर्व्हिस आत्तापर्यंतची झालेली आहे.
बर बर
आणि रिटायर्ड लाईफ पण माझं चांगलं चालू होतं.
बर
परंतु काही कारणामुळे असेल, थोडासा थकवा जाणवणे आणि झोप न येणे हा एक प्रकार माझ्याकडं होत होता मला.
हां हां बर
सहज मी स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला आले आणि श्रीखंडे डॉक्टरांची भेट झाली.
हां हां हां
इथं मला माहिती झालं आणि त्यांनी मला झोपेसाठी म्हणून तुम्हाला चांगलं वाटेल, आराम पडेल म्हणून जे औषध दिलं त्याचा मला आज मला औषध घेऊन सहा सात दिवस झालेले आहेत, पण खूप चांगला फरक पडलेला आहे आणि छान वाटलं मला.
हां हां छान वाटायलेलं आहे.
हं.
चांगलं, तुम्हाला एक पाच सहा सात दिवसातच चांगला फरक पडला.
हो, चांगला फरक पडलेला आहे.
हां हां
म्हणजे मला शांत झोप आली. खूप खूप दिवसातून मला अशी झोप आली नव्हती शांत.
हां हां हां
ती झोप मला मिळाली, त्यामुळं मला एक आनंद वाटला.
आनंद वाटला.
हं.
तर तुम्ही लगेच एक पाच सहा दिवसानं लगेच काल मला फोन केला आणि आज तुम्ही मला भेटायला आले आलेले आहात.
हां. आणि लगेच माझी आणि सत्य प्रतिक्रिया द्यायला काय हरकत आहे, कारण एक तर माझं कसं आहे, माझा विषयच हा वनस्पती.
हां हां हां.